नमस्कार, मी सौ अनिता नरेंद्र गुजर, डोंबिवली. सख्यांनो, दिवस किती भराभर पुढे जातात कळतच नाही ना. गणपती गेले की पितृपक्ष आले. आणि बघा, जरा म्हणून या बाईला उसंत मिळत नाही. तोपर्यंत नवरात्र येतील, देवीचे घट बसतील. सर्वजण दसरा दिवाळीच्या सुट्टीचे नियोजन करतात, तर स्त्री ही ह्या सर्व एका पाठोपाठ येणाऱ्या सणांच्या कामाचे नियोजन करते. ती तिचा आनंद लुटते तो साफसफाई करण्यात. एकच विचार मनात असतो, घरात देवी बसणार, मग घरच्याच लक्ष्मीने साफसफाई करून तिला आमंत्रित करायला हवे. मग काय, कोणी मदत करो की नको करो, ती आपली मोहीम फत्ते करते. कुठून जोर येतो तिला बरे कळतच नाही. दुसरे काही नाही, फक्त सणाची उत्सुकता. घर सांभाळून व्यवसाय करणाऱ्या स्त्रीला ऑफिसची कामे सांभाळून ही सर्व कामे करावी लागतात. पण मनाशी ठरवल्याप्रमाणे स्त्री ही सर्व जमवून घेतेच. घरच्या कोपऱ्या कोपऱ्यातून सर्व वस्तूंवर अगदी मायेने हात फिरवून स्वच्छ करते. त्याचा आनंद ती कितीही दमलेली असली तरी तिच्या चेहऱ्यावर आपल्याला बघायला मिळतो. देवीच्या आगमनासाठी कुठून शक्ती मिळते तिला काय माहीत बुवा. नाहीतर कधी पाय दुखतात तर कधी कंबर दुखते. पण यावेळेस या सर्व दुःखांचा विसर पडून देवीच्या आगमनासाठी ती सज्ज होते. घराघरातील ही स्त्री गृहलक्ष्मी स्वर्गलोकीच्या देवीच्या आगमनासाठी हात जोडून आमंत्रण देते. मग 9 दिवस उपवास, आरती, जोगवा, घागर फुंकणे, देवीची भजने, भोंडला, 9 दिवसाचे पारणे आणि मग दसरा. अशा सर्व गोष्टींसाठी ती स्वतःच्या अंतरात नवदुर्गेला सामावून घेते. आणि खरंच ह्या प्रत्येक घरातील गृहलक्ष्मीला माझा सलाम आहे. बोला अंबे मात की जय.